मुलांनो, तुम्हाला नेहमीची वजाबाकी येते, तशीच पूर्णांक संख्यांची वजाबाकी करतात. मात्र वजाबाकी करताना चिन्हांचे नियम मात्र पाळावे लागतात. कोणत्याही संख्येमध्ये ऋण संख्या मिळवणं म्हणजेच संख्या रेषेवर त्या संख्येपासून तेवढे एकक डावीकडे जाणं किंवा तेवढे एकक मागे जाणं अर्थात वजा करणं. आपल्या जवळ असलेली रक्कम किंवा आपण मिळवलेली रक्कम धनसंख्येनी आपण आता दाखवूया. माझ्याजवळ 5 रुपये आहेत. मला आईनी 3 रुपये बक्षीस दिले तर माझ्याकडे आता एकूण किती रुपये झाले? आपण हेच आता पूर्णांक संख्यांच्या रूपात लिहूया. धन 5 अधिक धन 3 बरोबर धन 8. दोन्ही संख्यांची बेरीज करून बेरजेच्या संख्येआधी धनचिन्ह दिलं, त्यामुळे आता माझ्याजवळ एकूण 8 रुपये झाले. पूर्णांक संख्येत एक संख्या मिळवली की लगतची म्हणजेच लगेच पुढची संख्या मिळते. उदाहरणार्थ धन 22 अधिक धन 1 म्हणजेच धन 23 अर्थात 23. तसंच पूर्णांक संख्येतून एक संख्या कमी केली किंवा वजा केली की लगतची आधीची संख्या मिळते. उदाहरणार्थ धन 72 वजा धन 1 बरोबर धन 71 अर्थात 71. तसंच ऋण 72 वजा धन 1 बरोबर ऋण 72 वजा 1 बरोबर ऋण 73. कर्जाऊ घेतलेली किंवा खर्च केलेली रक्कम ऋण संख्येने दाखवतात. मनोजला पेन घेण्यासाठी मी 5 रुपये उसने दिले तर ते पूर्णांक संख्यांच्या रूपात कसे दाखवता येतील? कोणतं चिन्ह वापरावं लागेल? पैसे उसने देणं म्हणजे तात्पुरते वापरायला देणं होय, म्हणजेच कर्ज देणं. त्यासाठी उणे 5 असं लिहून दाखवावं लागतं. मी आणखीन 3 रुपये मनोजला उसने दिले तर त्याच्यावर एकूण किती कर्ज म्हणजे ऋण होईल? ते असं लिहिता येईल. ऋण 5 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 8, म्हणजेच एकूण 8 रुपये कर्ज किंवा ऋण झाले.
पूर्णांक संख्या धन किंवा ऋण असू शकतात, त्यामुळे त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करताना योग्य चिन्ह वापरावं लागतं. त्याचे आता नियम समजून घेऊया. समान चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्यांची बेरीज करताना चिन्हाचा विचार न करता संख्यांची बेरीज करतात आणि येणाऱ्या बेरजेला समान असलेलं चिन्ह देतात. उदाहरणार्थ धन 11 अधिक धन 71 बरोबर 82. इथे अधिकचं म्हणजेच बेरजेचं चिन्हच येईल, मात्र बेरजेचं चिन्ह लिहिलं जात नाही. अजून एक उदाहरण पाहूया. ऋण 76 अधिक ऋण 22 बरोबर ऋण 98. बेरीज करून इथे आपण वजाचं समान चिन्ह दिलं. भिन्न म्हणजे वेगळी वेगळी चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्यांची बेरीज करताना चिन्हाचा विचार करत नाहीत. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह देतात. उदाहरणार्थ ऋण 88 अधिक धन 43 बरोबर ऋण 45, धन 34 अधिक ऋण 52 बरोबर ऋण 18, धन 89 अधिक ऋण 11 बरोबर 78. आता 78च्या आधी मोठ्या संख्येचं म्हणून अधिकचं चिन्ह येणार, मात्र ते लिहायची गरज नाहीये. एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा करणं म्हणजेच दुसऱ्या संख्येची विरुद्ध संख्या पहिल्या संख्येत मिळवणं. उदाहरणार्थ 8 वजा ऋण 6 बरोबर 8 अधिक धन 6. विरुद्ध संख्या, जाड विरुद्ध बारीक, उंच विरुद्ध बुटकं, लहान विरुद्ध मोठं हे मराठीतले विरुद्ध अर्थाचे शब्द तुम्हाला माहिती आहेत. गणितात अशा विरुद्ध संख्या असतात. संख्या रेषा आठवा बरं. संख्या रेषेच्या मध्यावर 0 ही संख्या असते, त्याच्या उजव्या बाजूला धनसंख्या असतात आणि डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात. विरुद्ध संख्या शून्यापासून सारख्या अंतरावर असतात, मात्र त्या एकमेकींच्या विरुद्ध दिशांना असतात. आपण जमिनीवर एक रेषा काढूया. मध्यावरती शून्य अंक लिहूया. त्यावर शून्याच्या उजवीकडे पहिल्या फरशीनंतर जोडावर धन 1, दुसऱ्यानंतर धन 2 असं पुढे पुढे अंक लिहित जाऊया. तसंच शून्याच्या डावीकडे ऋण 1, ऋण 2, ऋण 3 असे अंक लिहूया. आता या रेषेवर पाहूया. धन 5 शून्यानंतर किती घरं उजवीकडे आणि ऋण 5 शून्यापासून किती घरं डावीकडे?
दोन्ही संख्या शून्यापासून समान अंतरावर पण विरुद्ध दिशांना आहेत. ऋण 5 आणि धन 5 या एकमेकींच्या विरुद्ध संख्या आहेत. त्यामुळेच ऋण 5 अधिक धन 5 बरोबर 0. आता धन 5 अधिक ऋण 5 बरोबर किती होतील? दोन विरुद्ध संख्यांची बेरीज ही 0 असते. एक उदाहरण पाहूया. सविता जेव्हा शून्यापासून उजवीकडे 3 एककांची उडी मारते तेव्हा ती धन 3 या संख्येवर पोहोचते. जेव्हा ती शून्यापासून डावीकडे 3 एककांची उडी मारते तेव्हा ती ऋण 3 या संख्येवर जाते. शून्यापासून ही दोनही अंतरं समान आहेत, फक्त उड्या मारलेल्या दिशा या एकमेकींच्या विरुद्ध आहेत. अधिक 3 आणि वजा 3 या परस्परांच्या विरुद्ध संख्या आहेत. संख्या रेषेवर पाहिलं तर त्या शून्यापासून समान अंतरावर आहेत, मात्र त्या एकमेकींच्या विरुद्ध दिशेला आहेत. पूर्णांक संख्यांचा लहान मोठेपणा. संख्या रेषेवर कोणत्याही संख्येत 1 मिळवला की लगतची उजव्या बाजूची संख्या मिळते हे आपण पाहिलंय. बघा, ऋण 4 अधिक धन 1 बरोबर ऋण 3. संख्या रेषेवर शून्याच्या डाव्या बाजूने पाहूया. वजा 4 हे वजा 3 पेक्षा लहान आहेत. वजा 3 हे वजा 2 पेक्षा लहान आहेत. वजा 2 हे वजा 1 पेक्षा लहान आहेत. वजा 1 हे शून्यापेक्षा लहान आहेत. आता शून्याकडून धन बाजूकडे जाऊया. 0 हे अधिक 1 पेक्षा लहान आहे. अधिक 1 हा अधिक 2 पेक्षा लहान आहे. अधिक 2 हे अधिक 3 पेक्षा लहान आहेत. म्हणजेच ऋण 2 हे ऋण 1 पेक्षा लहान आहे. ऋण 1 हे शून्यापेक्षा लहान आहे. धन 2 हे धन 3 पेक्षा लहान आहे. संख्या रेषेवरची उजवीकडची प्रत्येक संख्या ही तिच्या लगतच्या डावीकडील संख्येपेक्षा 1ने कायम मोठी असते. उदाहरणार्थ संख्या रेषेवर 5 पहा. या संख्येच्या डावीकडची संख्या 4 आहे. 5 ही संख्या 4 पेक्षा 1ने मोठी आहे. आता संख्या रेषेवर 9 पहा. या संख्येच्या डावीकडची संख्या कोणती आहे? त्या संख्येपेक्षा 9 ही संख्या 1ने मोठी आहे का? आणखी एक उदाहरण पाहूया. संख्या रेषेवर ऋण 6 पहा. या संख्येच्या डावीकडची संख्या ऋण 7 आहे. ऋण 6 ही संख्या ऋण 7 पेक्षा 1ने मोठी आहे. आता ऋण 2 पहा. त्याच्या डावीकडे कोणती संख्या आहे? ऋण 2 हे त्या संख्येपेक्षा 1ने मोठं आहे का?
आहे ना? म्हणजेच थोडक्यात 5 हे 4पेक्षा मोठं आहे, ऋण 6 हे ऋण 7 पेक्षा मोठं आहे. आपण काय शिकलो? कर्जाऊ घेतलेली किंवा खर्च केलेली रक्कम ऋण संख्येने दाखवतात. आपल्या जवळ असलेली रक्कम किंवा आपण मिळवलेली रक्कम ही धन संख्येने दाखवतात. समान चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्यांची बेरीज करताना चिन्हाचा विचार न करता संख्यांची बेरीज करतात आणि येणाऱ्या बेरजेला समान असलेलं चिन्ह देतात. भिन्न चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्यांची बेरीज करताना चिन्हाचा विचार करत नाहीत. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह देतात. संख्या रेषेवरील उजवीकडील प्रत्येक संख्या ही तिच्या लगतच्या डावीकडील संख्येपेक्षा एकने मोठी असते. स्वाध्याय सोडवा आणि उत्तराच्या संख्येआधी योग्य चिन्ह लिहा. ऋण 64 अधिक धन 40, धन 87 अधिक धन 56, धन 93 अधिक ऋण 16, ऋण 38 वजा धन 23, धन 34 वजा ऋण 11. खालील चौकटीत च्यापेक्षा मोठे, च्यापेक्षा लहान किंवा समान यापैकी योग्य चिन्ह घाला. 10 टिंबटिंब 10, 6 टिंबटिंब 0, ऋण 14 टिंबटिंब 7, ऋण 9 टिंबटिंब ऋण 15, 8 टिंबटिंब ऋण 2.